मला असं वाटतं स्टार प्रवाहाचा गणेशोत्सवाचा कार्यक्रम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ना आमची स्वतःची होते ना प्रेक्षकांची गणेशोत्सवाची सुरुवात होते.
ऍक्च्युली मला स्वीट आवडत नाही, तर मोदक मी आजपर्यंत खाल्लाच नाहीये, पण गणपतीत एक खात असते.
मग आता तुला सांगावंच लागेल मोदकाची रेसिपी.
रेसिपी.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह गणेशोत्सव 2025च्या रेड कार्पेटवर कोणी एंट्री घेतली आहे तर मुरांबाच्या टीमने एंट्री घेतली. कसे आहात सगळे?
मस्त.
एकदम मस्त.
मला हेच विचारायचं सगळ्यात आधी, रेड कार्पेटचे कितवं वर्ष आहे?
I think चौथ्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं
चौथं.
म्हणजे सिनियर मालिका तुमची आहे.
ऍक्च्युली आहे ना, म्हणजे तू
आहे. सिनियर सिनियर आहोत.
मालिका
हा मालिका सिनियर आहे.
गणेशोत्सव आहे, किती तयारी झाली आहे सगळ्यांची?
ते चालू आहे. आम्हाला खूप कमी वेळ मिळाला यावर्षी, त्यामुळे जे असेल ते त्यात आम्ही तयारी करून आलो.
काय तयारी म्हणजे कशाची तयारी नक्की?
गणेशोत्सवाची घरी तयारी, इथे तयारी, सगळीकडेच चालू आहे सध्या.
अच्छा घरी नाही, म्हणजे घरची तयारी आधी स्टार प्रवाहाची तयारी चालू असते, मग आमची तयारी सुरू होते. आणि मला असं वाटतं स्टार प्रवाहाचा गणेशोत्सवाचा कार्यक्रम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ना आमची स्वतःची होते ना प्रेक्षकांची गणेशोत्सवाची सुरुवात होते.
Yes, आणि आम्हालाही कसं तरी वाटत राहतं की कधी येईल हा इव्हेंट, आम्ही वाट बघत असतो. तुलाही विचारेल किती तयारी घरीच?
माझ्या घरी गणपती नसतो, काकाकडे असतो, त्यामुळे त्याच्याकडे ऑलरेडी तयारी सुरू झालेली आहे. मला वेळ मिळेल तसं मी रात्री जातोय आणि मग आता काय यावर्षी करूया वगैरे असं सगळं चालू आहे. तर दरवर्षीप्रमाणे काहीतरी इको फ्रेंडली असणार आहे. काय आहे मलाही अजून वहिनीने सांगितलेलं नाहीये, बट घरी तयारी सुरू आहे. जसं आता सिद्धार्थ म्हणाला की घरची तयारी नंतर आधी इथली तयारी, आधी एपिसोड तयार करणं, मग आम्ही तयार होणं, मग हा कार्यक्रम तयार करणं, मग तो टेलिकास्ट, मग घरचा गणपती, इतकं सगळं असणार आहे.
येस, मी पण हाताला हात लावून मम म्हणेन. जसं सिद्धार्थने सुरुवात केलेली आहे, पहिले प्रवाहाचा बाप्पा, तिथपासून सुरुवात गणेशा करायचा, श्री गणेशा करायचा आणि मग आपल्या घरच्या कामाला जायचं. हे नवीन मेंबर आमचे एक आलेले आहे तिथे, माझी नात आहे अर्था. सो हिची तयारी विचारूया, हिला कशी झाली
Yes, पण ती एवढी सुंदर तयार होऊन आली आहेस. मला एक सांग, क्रेडिट कोणाला जाणार आहे तुझ्या लुकचं? कोणी तयार केलं का तुला?
ऑब्विसली माझी आई.
पण एकदम मस्त पूर्ण मराठमोळा जो लुक होता तो तिने केलाय. सो तुम्ही काही तिला सांगितलंय सुंदर दिसले आल्यापासून तिचं कौतुक झालंय?
अगदी प्रामाणिकपणे सांगतो, आल्यानंतर मी 2 मिनिटं ओळखलं नाही, खरंच नाही ओळखलं. माझं वा ह्या आहेत त्या असं झालं, कारण तिथला लोक इतका वेगळा आहे आणि या इतक्या गोड दिसतात आणि खरंच तिच्या आईला सांगून दृष्ट काढा तिच्या घरी जाऊन.
पण आता घरी गणपती असल्यावर किंवा गणेशोत्सव असल्यावर उकडीचे मोदक बनतातच. किती ताव मारला जातो याच्यावर? किती ताव मारला जातो, किती खाल्ले जातात?
ऍक्च्युली मला स्वीट आवडत नाही, तर मोदक मी आजपर्यंत खाल्लाच नाहीये, पण गणपतीत एक खात असते.
हे
मग आता तुला सांगावंच लागेल मोदकाची रेसिपी.
रेसिपी.
मोदकाची रेसिपी बाकी कुठल्याही तिखट पदार्थाची येईल, पण मोदकाची काहीतरी मैद्याचं
चला, आता मला असं वाटतं शशांकने सांगावी मोदकाची रेसिपी.
हे बघ, आम्ही मोदक केलेला आहे ज्या स्पर्धेत आम्ही जिंकलोय.
नाही, हे दोघे स्पेशलिस्ट आहेत. हा
जिंकलेलो आहे हो.
हा, त्यामुळे आता आम्ही सांगणार नाही, तुम्ही तो एपिसोड पुन्हा एकदा बघा.
आम्ही केलाय, तुम्ही बघा.
तू बघूच, पण रेसिपी तर होऊन जाऊन दे की कशा पद्धतीने केलाय.
सांग एकदा काय काय केलं
नाही, त्यांना जरा वेगवेगळे येतात, म्हणजे चॉकलेटचा असं त्यांना एक व्हरायटी असते.
आम्ही का
साधे मोदक ते नाही बनवत.
आम्ही साधे आम्ही
बरं, मी सिनियर आहे, मी सांगतो. खोबरं घ्यायचं, गूळ घ्यायचं, वेलची पावडर, याचं एक एकत्रित मिश्रण उकळवायचं व्यवस्थित. तांदूळाचं पीठ घ्यायचं, त्याची मस्तपैकी ते मळायचं, त्याच्यात तूप टाकायचं, त्याच्यात ते सारण भरायचं आणि मग कुकरमध्ये एकावरती एक अशी 3 बेंच लावून त्याच्यावरती 4 किंवा 5 शिट्ट्या काढायच्या की मग आपले मोदक तयार होतात. आणि मग त्याच्यावरनं थोडंसं केशर पेरायचं, म्हणजे त्याला अजून जास्त रंग आणि सुगंध आणि चवही चांगली येते.
वा, किती छान. पण मला सांगा, एवढे छान तयार होऊन आलात, कोणाकोणाला क्रेडिट देणार आहात?
काय स्वतःला स्वतःला क्रेडिट देतो आम्ही.
स्वतःला.
मी तन्मयला देईन क्रेडिट, कारण मला यावेळी आम्हाला अगदी आयत्या वेळेला सांगितलं होतं आणि काहीच सुचत नव्हतं.
नाही, हिचं आहे
मी सगळं तन्मयने दिलं. तन्मयला
आणि मी पण तन्मय त्यांनी की काय कपाट उघडलं, कपाटातनं एक कुर्ता काढला, म्हटलं तन्मय त्यांनी हा आपण परिधान करूया, म्हणून मी हा परिधान करून आलो.
स्वतःला.
Yes. पण आता बाप्पाकडे काय काय मागितलं किंवा काय काय मागितलेलं पूर्ण झालंय असं मी प्रत्येकाला विचारते. इथून सुरुवात करते, काय काय?
ऑफकोर्स मी इथे उभी आहे ते माझं एका टाइमला स्वप्नच होतं, ते आज मी इथे म्हणजे आहे इथे. सो मला खरंच फार आनंद आहे की आज मी पहिला माझा स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव आहे. सो खरंच हेच स्वप्न कदाचित माझं हेच आहे जे पूर्ण झालंय, बाप्पानी केलं कदाचित.
मी लहानपणापासून रोज देवाला पाया पडायची, ज्यामुळे I think मी इथे उभी आहे. मला खूप छान वाटतं.
काही नाही, मागच्या वर्षीच्या बाप्पाला सांगितलेलं पुढच्या वर्षीचा उत्सव पण आम्ही तुझ्याबरोबर साजरा करणार. आणि आज आता 1120वा भाग आहे आमचा. मागच्या वर्षी 800 850 होता आणि या वर्षी आहे बाप्पाच्या कृपेने हेच मागितलेलं होतं.
एक्झॅक्टली जसं हे म्हणाले तसंच की ही फॅमिली अशीच कायम एकत्र छान जोडलेली बांधलेली राहू दे, हेच बाप्पाकडे कायम मागत आलोय. आणि ती देवाच्या कृपेने खरंच छान टीम एकजूट आहे आणि 1100-1200 भाग झाले. आणि मी मागेही म्हटलं होतं की सगळ्यात जास्त भागांची मालिका आहे ही माझी, त्यामुळे ही कायमच एक स्पेशल असणार आहे माझ्यासाठी. आणि याचे अनेकशे भाग अजून होत राहू देत, पुढच्याही गणेशोत्सवाला आम्हाला येण्याची संधी मिळू दे. अजून काय सांगू?
अजून 1200 व्हावेत आणि असंच प्रेम प्रेक्षकांचं आमच्यावर राहावं.
म्हणजे असं आता ममच म्हणेन मी आता याबद्दल तर काय अजून म्हणणार, यांनी सगळं सांगून झालंय ऑलरेडी. तर सगळं असं छान छान व्हावं, पूर्ण सगळ्यांचं छान छान व्हावं, पर्सनल लेवलला पण छान छान व्हावं, माझं पण छान छान व्हावं.
Yes, नक्कीच सगळ्यांचं चांगलं होईल. सो इथे शेवट करते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.